नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज गवारीच्या जाती संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. गवाराच्या सुधारित जाती, लागवडीच्या तंत्रज्ञानाबद्दल आणि अधिक उत्पादन काढण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया. गवार पिकाची ओळख. गवार हे एक महत्त्वाचे कडधान्य पीक आहे, जे प्रथिनाने भरपूर असून पशु खाद्यासाठी आणि औद्योगिक वापरासाठी अतिशय उपयुक्त आहे. उन्हाळी हंगामात योग्य जातीची निवड केल्यास चांगले उत्पादन मिळते. नंबर 2, उन्हाळी गवारच्या सुधारित जाती. उन्हाळी लागवडीसाठी काही सुधारित जाती, ज्याच्यामध्ये नंबर 1 RGC 936, कमी पाण्यात चांगले उत्पन्न. HG 365, कोरडवाहूसाठी अतिशय उत्तम वाण म्हणून गणल्या जाते. पुषा नवबहार, जलद वाढ आणि अतिशय जास्त प्रमाणात शेंगा लागण्यास उपयुक्त असे वाण म्हणजे पुषा नवबहार. त्याच्यानंतरची व्हरायटी जी आहे ती म्हणजे RGC 1066, रोग प्रतिकारक्षम आणि अधिक उत्पादन देणारी. नंबर 3चं जे महत्त्वाचं टॉपिक आहे ते म्हणजे लागवडीची योग्य वेळ आणि हवामान. उन्हाळी गवार लागवडीसाठी फेब्रुवारी ते एप्रिल महिन्यामध्ये लागवडीस अतिशय पोषक वातावरण असून गवार या पिकासाठी उष्ण व दमट तसेच कोरडे हवामान या गवार पिकासाठी अतिशय अनुकूल आहे. तसेच 25 ते 35 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गवारच्या वाढीसाठी चांगली मदत करते. नंबर 4चा टॉपिक तो म्हणजे जमीन व मशागत. गवारासाठी सुपीक वालुकामय गाळाची जमीन उपयुक्त ठरते. लागवडीपूर्वी 1 ते 2 खोल नांगरट करून शेणखत आणि कंपोस्ट खत मिश्रण केल्यास जास्तीचे उत्पन्न काढण्यास मदत होते. तसंच ज्या जमिनीचं pH म्हणजेच आम्लविम्ल निर्देशांक 6.5 ते 7.5च्या दरम्यान असलेली जमीन ही गवार पिकासाठी सर्वोत्तम राहते. नंबर 5चा टॉपिक म्हणजे पेरणीचे अंतर आणि खत व्यवस्थापन. गवार बियाणे हे एकरी 15 ते 16 किलो प्रति एकर पेरावेत. तसंच दोन ओळीतील जे अंतर आहे हे 30 ते 45 सेंटीमीटर आणि दोन रोपातील अंतर हे 10 ते 15 सेंटीमीटर ठेवणं गरजेचे आहे. सेंद्रिय खत हे 2 ते 3 टन प्रति एकर ह्याप्रमाणे द्यावेत. त्याच्यानंतर खत व्यवस्थापनाच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर NPK म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालास. नत्र हे 8 ते 10 किलो, त्याच्यानंतर स्फुरद आणि पालास हे 10 ते 12 किलो प्रति एकर ह्याप्रमाणे दिल्यास गवार हे पीक जास्तीत जास्त उत्पादन देऊ शकते. 6 नंबरचा टॉपिक म्हणजे सिंचन आणि तण व्यवस्थापन. गवार पिकासाठी नियमित सिंचन करणे महत्त्वाचे आहे, जे की पहिले पाणी हे पेरणीनंतर, त्याच्यानंतर दुसरे पाणी 10 ते 12 दिवसांनी देणं गरजेचे आहे. त्यानंतर दर 8 ते 10 दिवसांनी सिंचन द्या. त्याचबरोबर जर तण नियंत्रण करायचे असेल तर पेरणी केल्याच्या नंतर 30 ते 25 दिवसात कोळपणी करणं गरजेचे आहे. बायो हर्बिसाइड्सचा वापर जर केलं तर तण नियंत्रण करण्यास अतिशय सोपे जाते. त्याच्यानंतर 7 नंबरचं जे टॉपिक आहे ते म्हणजे कीड व रोग नियंत्रण. गवार पिकावर काही प्रमुख कीड व रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, तर त्यासाठी जी पहिली कीड आहे ती म्हणजे चतुर्कीड. याच्या नियंत्रणासाठी आपण निम अर्क म्हणजे निम ऑइल हे 5% असलेलं याची फवारणी केल्यास चतुर्कीड हे कंट्रोलमध्ये येते. त्याच्यानंतर करपा रोग याच्या नियंत्रणासाठी कार्बन डायझिम 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारल्यास करपा रोग चांगल्या प्रकारे नियंत्रणात आणता येते. त्याच्यानंतरची जी कीड किंवा अळी आहे ती म्हणजे पाने गुंडाळणारी अळी. स्पिनोसॅड 0.3% प्रति लिटर पाण्यात फवारणी केल्यास पाने गुंडाळणारी अळी ही चांगल्या प्रमाणे नियंत्रणात आणता येते. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं जे उपयुक्त टॉपिक आहे ते म्हणजे काढणी व उत्पादन. गवारचे उत्पादन हे 60 ते 80 दिवसात काढण्यास तयार होते. हिरव्या शेंगा विक्रीसाठी हे 40 ते 45 दिवसात येत असून कवळ्या व लुसलुसीत अशा शेंगा मार्केटमध्ये चांगली डिमांड असल्यामुळे शक्यतो पहिला तोडा हा 40 ते 45 दिवसात तोडणीस तयार होतो. आणि जर बियाण्यासाठी जर उत्पन्न करायचं असेल तर 80 ते 90 दिवस हे पूर्ण परिपक्व व्हायला लागतात. 80 ते 90 दिवसात आपण ते काढणी करू शकतो. सरासरी उत्पादन हे 6 ते 7 क्विंटल प्रति एकर याप्रमाणे चांगले वाळवून साठवणूक केल्यास चांगले रेटसुद्धा बाजारपेठेत मिळतात. शेतकरी बांधवांनो, गवार पिकाची लागवड ही जर आपण योग्य जातीची तसेच योग्य नियोजन केल्यास तुम्हाला अधिक उत्पादन मिळू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.